गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण कसे करावे, काय करावे, काय करू नये, काय खावे, काय खाऊ नये, नियम व अटी. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आता काही दिवसातच दत्त जयंती येत आहे आणि दत्त जयंतीला बरेच जण गुरुचरित्र पारायण करत असतात. गुरुचरित्र हा ग्रंथ खूप कमी लोकांना वाचायला मिळतो. गुरुचरित्र या ग्रंथाला पाचवा वेद असे देखील मानले जाते, त्यामुळे हा ग्रंथ खूपच पवित्र आहे. ज्या लोकांच्या नशिबामध्ये गुरुचरित्र ग्रंथ असतो त्या लोकांनाच या ग्रंथाचे पारायण करण्याचे योग येतात. जर तुमची एखादी इच्छा असेल ती इच्छा या ग्रंथामुळे पूर्ण होईल. जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि या काळामध्ये तुम्ही जर गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण केलं तर ती इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करतात. दत्त जयंतीपर्यंत तुम्ही गुरुचरित्राचं एक पारायण करू शकता. गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी काही नियम अटी आहेत. जर तुम्ही ते पाळले तरच तुम्हाला याचं फळ मिळते. त्याचं पारायण करत असताना काही गोष्टी खाणं वर्जित केलेलं आहे. ते कोणते आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण कसे करावे? गुरुचरित्र पारायण अशा दिवशी चालू करावे की त्याची सांगता शुक्रवारी आली पाहिजे. दत्त जयंतीला गुरुचरित्र पारायण 8 दिवसाआधीच चालू करावे. पारायण करण्यासाठी एक पाट घ्यावा व त्या पाठावर गुरुचरित्राची पोथी ठेवण्यासाठी एक आसन घ्यावे. आसन शक्यतो लाल रंगाचेच घ्यावे आणि त्या आसनावर आपली गुरुचरित्राची पोथी ठेवावी. गुरुचरित्राच्या पोथीसोबतच पाटावर एक नारळ देखील ठेवावे. पारायण सुरू करण्याआधी गुरुचरित्राच्या पोथीला एक फूल अर्पण करावे आणि धूप दीप दाखवून महाराजांना वंदन करावे व आपल्या पारायणाच्या पोथीला देखील वंदन करावे. नंतर 7 वेळा श्री स्वामी समर्थ नामाचा जप करावा. 7 वेळा गायत्री मंत्राचा जप करावा आणि नंतर पारायणाला सुरुवात करावी. रोज किती अध्याय वाचावे हे त्या पारायणाच्या पोथीमध्ये दिलेले असते. गुरुचरित्र पारायणाचे नियम जाणून घेण्यासाठी तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर मला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. गुरुचरित्र पारायण करण्याचे नियम: काय करावे, काय करू नये किंवा काय खावे, काय खाऊ नये. 1. गुरुचरित्र पारायण करत असताना ज्या डाळींचे किंवा वस्तूंचे 2 भाग होतात अशा वस्तू खाऊ नये. उदाहरणार्थ डाळी, शेंगदाणे. 2. पारायण करत असताना फक्त पालेभाज्याच खाव्यात आणि 7 दिवस बाजरी किंवा गहू या दोघांमधून एकच पदार्थ खाऊ शकतो. उदाहरणार्थ पालक, शेपू, कोथिंबीर, मेथी, फ्लावर, कोबी, गिलके. 3. भाजीला फोडणी देताना त्या फोडणीमध्ये हिरवी मिरची किंवा लाल मसाला आणि जिरे आणि तिळी देखील वापरू शकतो. 4. गुरुचरित्र पारायण चालू असताना कांदा लसूण बंद करावे. 5. गुरुचरित्राचे पारायण चालू असताना लोकरीच्या गादीवर झोपणे टाळावे व सोफ्यावर बसणे देखील टाळावे. या काळात ब्रह्मचर्य पाळणे देखील खूप महत्त्वाचे आहे. 6.
खाली जमिनीवर बसावे आणि झोपण्यासाठी चटई घ्यावी. शक्यतोवर लोकरीच्या वस्तू टाळाव्या. 7. पारायण चालू असताना परअन्न घेणे म्हणजेच दुसऱ्याच्या घरचे जेवण करू नये किंवा कोणती वस्तू देखील खाऊ नये. याने आपल्या केलेल्या पारायणाचे फळ दुसऱ्याला मिळते. 8. जर आपल्याला एखादे फळ खाऊ वाटले तर आपण ते विकत घेऊन खावे. 9. गुरुचरित्राचे पारायण चालू केल्यानंतर पहिल्या दिवशी आपल्याकडून चुकून इतर जेवण केले गेले तर पारायणाचे 7 दिवस तोच पदार्थ खायचा आहे. 10. पारायणाच्या 7ही दिवस चांगले स्वच्छ धुतलेले वस्त्र परिधान करायचे आहेत. 11. पारायणाच्या 7 दिवसामध्ये जर स्त्रियांना मासिक धर्म आला तर त्यांचं उरलेलं पारायण त्यांच्या पतीने किंवा घरातल्या कोणत्याही व्यक्तीने पूर्ण केले तरी चालते, पण ते अर्धवट सोडायचे नाही आहे. 12. पारायण चालू असताना दुसऱ्याच्या घरी जाणे टाळावे किंवा अंत्यविधीला इतर कोणत्याही कारणाने बाहेर जाणे टाळावे. 13. पारायणाची सांगता 8व्या दिवशी करावी आणि या दिवशी गोड नैवेद्य करावा व तो महाराजांना दाखवावा. आपल्या इच्छेप्रमाणे 1 किंवा 7 बालकांना जेवू घातले तर महाराजांचा सदैव आपल्यावर आशीर्वाद राहतो. गुरुचरित्र पारायण करताना हे सर्व नियम पाळले तरच आपल्याला पारायणाचे फळ मिळते. गुरुचरित्र या ग्रंथात खूप ताकद आहे, त्यामुळे तुम्ही गुरुचरित्राचं पारायण नक्की करून पहा. याने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण होतील. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.